रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेल करा शेअर करा आणि सबस्क्राईब बाळासाहेब ठाकरे आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ लीना अर्जुन गरड यांची इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की आज प्रचाराची सांता होत आहे तर मुंबईवाडी अर्ज भरल्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत जो काही आमचा प्रचार झालाय जो काही आम्हाला जनतेचा प्रतिसाद मिळालाय आणि विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही मतदारांसमोर गेलोय त्या विषयांवरती आज आम्हाला सर्व पत्रकार बंधूंशी संवाद साधायचा आहे त्या अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आज आपण फडके नाट्यगृहामध्ये जेव्हा बनवले पाटलांची सभा झाली त्या सगळंमध्ये आपण आपला वचननामा प्रकाशित केला होता आणि त्या वचननाम्याला अनुसरूनच ना आपल्याकडे बोलत आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की स्थानिक आमदार असतील महानगरपालिकेवरील सत्ताधारी असतील यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर जुलमी आणि अन्यायकारक दोन्ही मालमत्ता कर पनवलकरांवर लादलेला आहे आणि त्या मालमत्ता कराला पनवेलकरांचा विरोध असून अजूनही नव्वद टक्के लोकांनी कर भरलेला नाही परंतु पनवेलकरांना या मालमत्ता करातून रिलीफ देण्यासाठी आम्ही आमच्या वचनदामध्ये ठळकपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत मग आपण सुद्धा आपल्या वचनदानात सांगितलंय कोणी पंधरा वर्ष काय केले त्याचा आम्ही विचार करणार नाही पण आम्हाला फक्त पुढची पाच वर्ष द्या पुढच्या पाच वर्षामध्ये पनवेलकरांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू यासाठी जे जे करावं लागेल म्हणजे काही ठिकाणी भूमिगत विद्युत वळण्याचा प्रश्न असेल तो आपण मार्गे लावणार कामोटे शहराला का सबस्टेशन नसल्यामुळे कामोटे शहराची वीज समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे तिथे सबस्टेशनचा प्लॉट मंजूर झालेला आहे परंतु सिडको आणि ऊर्जा विभागामध्ये समन्वय नसल्यामुळं ते सबस्टेशन प्रलंबित आहे आम्ही आमच्या वचनबाम्यामध्ये उल्लेख केलाय की सत्तेमध्ये आल्यानंतर कांबोडेकर असतील पनवेलकर असतील या सर्वांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आम्ही नियोजन करू आणि सातत्याने प्रयत्नशील राहू इतर नागरी सुविधांबाबतही तीच परिस्थिती आहे खड्डेमुक्त रस्ते आपल्याला नाही आहेत चांगल्या सुविधा नाही आहेत या सर्व नागरी सुविधांसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत पनवेलकरांना खड्डेमुक्त रस्ते देणं हे आमचं पुढील पाच वर्षाचं विजन असणार आहे या सर्व नागरिकांच्या मराठी मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरे जातो फजपदे उद्धव साहेबांची बैठक सभा होती त्या सभेमध्ये आम्हाला ताजी संधी मिळाली त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पळवेल उरण कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजय करा म्हणून आवाहन केलं आणि तसेच पनवेल मध्ये जो मालमत्ता आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शपथविधी झाल्यानंतर दिवशी शंभर टक्के शास्त्री लावलेली आहे पूर्णपणे माफ करतील त्याचप्रमाणे जो लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि शिडको वसाहतीतील नागरिकांना दुहेभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाले नाही सवलत मिळवून देतील आणि पलाव सिटीमध्ये जी सवलत पलाव सिटीमध्ये मिळालेली आहे ती सवलत शुल्क पद्धतीने राणे मिळवून देतील असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे सगळे ते सांगितलेलं आहे आता आपण सगळ्या सर्वांना माहिती आहे कशाप्रकारे एखाद्या शेता माझे उमेदवार श्री बाळा पाटील साहेब लोकांची दिशाभूत करतायत आता त्याच्यावर आवड झालेली आहे त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्रिचिन्ह माघार घ्यावे आणि त्यांनी माघार घ्यावी असे त्यांना आदेश दिलेले आहेत त्यांनी आतापर्यंत वापर केलेला आहे उद्धव साहेबांनी गैर वापर केलेला आहे त्याचा फोटोचा वापर केलेला आहे लोकांनी दिशाभूल केलेली आहे त्याच्यामुळे स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठे त्यांना ध्येय केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचं सहजावं घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार सहकार

खूप लोक संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप सन्मान केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे उद्देश आहे विकास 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 ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतो आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे विविध समाज संस्थावरून आलेली आहे विविध जाती धर्माच्या लोकातून आलेली आहे आणि दोन लाख ऐंशी हजार मानव भारत ज्यांच्यावर जिज्यावर लावलेला आहे त्या नागरिकांवरून आलेली उमेदवारी आहे पण अपरा उमेद दिलेली असताना इथारे कथपी नेते असतील पुढाचे असतील ह्यांना कुठेतरी त्रास होतोय ह्यांना आपले मूळ उमेदवाले पण पतच ते काय आपल्याला उघडंच उमरूत आलेले आहेत आता त्यात उघडंच समजताय तर आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार आता मध्येच इतकं इव्हेंट झाला एकदा गावडेपणे शेगावपाचे काय कार्य करते होते आमचे कसे काय कार्य करते वाटायला गेले होते त्यावेळेस एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना गंमती केली खिशवी जाळी केली हा कधी पत्र खेचून घेतली तुम्ही इथे मजा करायचा नाही आमचा आमचा इलाका आहे आम्ही लगेच चौदह पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्या कंप्लेंट केली आणि एनसी केलेली आहे अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत आणि त्यांना बसत नाही की बाहेर आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते विधानसभेमध्ये जाण्यासाठी फार मोठा संख्याबळ निर्माण करावा लागतो संघटनात्मक रणनीती आखावी लागते किती दूध संख्यापर्यंत पोहोचले ग्रामीण भागातील तुमचा प्रचार का कसा झाला काय प्रतिसाद होता एकटात आपल्याकडे संघटनात्मक पक्षांचं काय चित्र दिसत आहे तसा आशावाद निर्माण करा ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत जुन्या ग्रामपंचायती आणि पार काही महापालिकेमध्ये आलेला आहे तर दोन्ही गावांमध्ये झडपी असतील आणि मोठे जागा असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रकार जावं मिळालेला आहे आपले गट्टिवसैनिक आहेत पदाधिकारी आहेत त्याचा मोठा आपल्या सोबत सहकार्य आहे त्याचा पुन्हा पाठिंबा आपल्याला आहे त्याच्यामुळे गाडी भागाची चिंता आम्हाला नाहीये भले थोडंफार गाडी भागामध्ये बाळा वाटील ह्यांना मतदान जाण्याची शक्यता आहे तर आपण संपूर्ण जीव आहोत असं नक्कीच नाही विधानसभा प्रश्न जो होता त्यांना उत्तर बाकी आहे त्यांनी जे म्हटलं की शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक नोडवाईज आज बोलतायला घेत आहे आणि बोडची जी तयारी चांगली आहे त्याचा आढावा त्यांच्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत सन्मान्य रामदास असतील भरत पाटील असतील हे सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि कोलमचे सुपर कॉर्डिनेटर असं संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे आणि आम्ही जबाबदारी वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करत आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो माझा प्रश्न होता विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार प्रशांत ठापूर असतील ना क्षेत्र पक्षाचे बाळा पाटील साहेब असतील किंवा शिवसेनेच्या लिनाताईकरण असेल ह्या सर्वांनी मालमत्ता कराचा मुद्दा हाताळलेला आहे खरंतर तंबिलकरांच्या हा निवाळीचा विषय आहे परंतु तिन्ही उमेदवार म्हणतात की आम्ही शास्त्री माफ करू मालमत्ता कर ज्या लीनाताईंनी भाजपाच्या नगरसेवकां म्हणून दोन हजार सोळा पासून मालमत्ता कर घ्यावा या ठरावाला मंजुरी दिली हे सगळे तिन्ही उमेदवार जनतेची दिशाभूल करताय नेमकं त्यांची जनतेची दिशाभूल करताय कोण आणि न्याय कोण मिळून देणार आहे काय वाटत तुम्हाला सर्वप्रथम प्रथम सांगेन जेव्हा मी बीजेपी मध्ये होते भाजपमध्ये असताना महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता त्यामुळे स्वतः महिला अध्यक्ष होते आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी ज्याची इच्छा होती की तेव्हा महापालिकावर नको हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी खाद्य कामाच्या कळंगोली सिडकू असा ती वेगळी महापालिका व्हावी तरी पण त्यावेळेस मी पदावर असताना सुद्धा जवळपास दो दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महावपालिकेवर समाविष्ट व्हायचं नाही माझं तसं तेव्हा बसून आहे त्याच्यानंतर दोन हजार सोळा मध्ये महापालिका फॉर्म झाली सतरामध्ये निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकोणीस मध्ये ठराव पास झाला सवा पाच झाल्यानंतर वीस मध्ये बिलं वाटण्यात आलेली जेव्हा बिलं लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकांना लोक जागृत झाले की कुठली बिल आली आणि बिल बिला दोन हजार वीस मध्ये दिली तर एकोणीस मध्ये इलेक्शन मध्ये काय प्रॉब्लेम न व्हायला त्याच्यामुळे ही बिल दोन हजार वीस मध्ये दिली गेली आणि बिलं जसे सादर करता आम्ही आता अभ्यास केला वाचन केलं की कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा ही आहे आणि आम्हाला आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली समजून घेतलं की महाराष्ट्र म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऍक्ट चे काय नियम आहेत काय काय त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहेत ते कायदेशीर आहे आहे आणि दुहेरी ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता सुरुवातीला जी माझी उपस्थिती होती ती आज जनरल बॉडी मिटिंग मध्ये मी उपस्थित आहे की माझी बसती होती उपस्थित होते त्यावेळेस पण त्याच लावावा बोलत नाही हे शब्द बोलले राष्ट्रवादीचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख काँग्रेस पक्षाचे पाटील यांच्या दृष्टिकोनातून तुमचा असलेला जो प्रचार आहे महाविकास आघाडीची जी रणनीती आहे जे धोरण आहे त्या पद्धतीने तुमची कशी तुम्ही कुठल्या पद्धतीने मांडाल की काँग्रेस आणि खरंच राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहेत आणि त्यांचं काही धोरण तुमच्याशी डिस्कस झालेलं आहे आणि कसं तुम्ही आवाहन तुम्� राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतच आहे आमची मध्ये मिटिंग पण झालेली भले जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्या सोबत नाहीये आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तेही आमच्या सोबत नाहीये आहेत ज्याच्या आधी पण म्हणते की सर्व प्रसाद पुढारी हे एकत्र आलेले आहेत त्यांना आपण उपरेल त्याच्यासाठी आम्ही उपरे आहोत आता कधी आम्हाला साथ देणार नाही हे निश्चितच आहे प्रकारे आपण पाहतोय की दोन चौदा मध्ये जेव्हा मी पहिली ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते सुद्धा आम्ही काँग्रेस एकटेच होतो सर्व प्रसाद पुढारी हे एकत्र आले होते जे हा पाहायला आता म्हणजे ह्यांना बाहेरून आलेले लोक नको जरी त्यांना संत शरीर भावाचे मतं त्याला पाहिजे पण नेता म्हणून त्यांना आपण नको त्याच्यामुळे एवढं सांगेल जरी सोबत जिल्हाध्यक्ष नसतील ते मत विद्यार्थी नसतील पण राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारी जनता जी आहे काँग्रेसला मानणारी जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे आपल्यासोबत कॉलोनी चिडकू कॉलनी जे नागरिक आहे त्याचा पुढे पाठिंबा आहे तर आपण गेले अठरा वर्ष झाले एरिया एरियामध्ये काम करतोय ज्या काही समस्या असतील कॉलेजच्या लोकांतील आपण आतापर्यंत सोडवल्या आहेत त्याच्यावर काम केलेलं आहे नक्कीच त्यांचे इमोशन्स माझ्यासोबत आहेत तसेच इथे आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत त्याच्यामुळे मराठा मतही आपल्याला नक्कीच मिळणार आणि आपल्यासोबत मुस्लिम समाज जो विशेष करून उद्धव साहेबांना मानतो त्याला जेव्हा कसं मानतो हा समाज आपल्यासोबत आहे त्याच्यामुळे हे मतही आपल्याला मिळतील आणि आमचे मिटिंग पण झालेले आहेत इथले जे आरके पक्ष आहे तर समाज आहे त्यांच्याबरोबर आमची मिटिंग झालेली आहे त्याचा पाठिंबा आम्हाला नक्कीच आहे मराठा आणि मुस्लिम समाजाच्या मतांवरती तुमचं सगळं धैर्य आहे ख्रिश्चन समाज असेल जैन समाज असेल बौद्ध समाज असेल या समाजाची गरज आपल्याला नाही शैक्षणिक कम्युनिटी भरपूर आहे तुम्हाला मेन मी सांगितलं मराठा आणि दलित आणि मुस्लिम तर आपल्याकडे आता आमची दोन दिवसांपूर्वी बँगलोर असोसिएशनची मीटिंग झाली होती त्यांची जवळपास पन्नास पदाधिकारी होते त्यांनी आम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे शैवत आमच्या सर्व अग्रवाल समाज पण आहे त्यांचा पाठिंबा आहे जैन समाज पण आहे त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे सिख समाज आहे त्यांची आमची मीटिंग झाली गुरुवारी मध्ये त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे सर्व समाज एकत्र आलेले आहे प्रकारे धनगर असेल वंजारी असेल मराठा असतील कोकणी असेल सर्वांचा पाठिंबा आमच्या सोबत आहे त्यांच्यामुळेच आम्हाला मदत झाले लीलाबाईंची बाकी झाली त्याच्यानंतर जो प्रचाराचा दौर सुरू झाला आज शेवटच्या दिवशी आजची सांगता आहे सहा वाजता तर त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे तर आपल्याला सांगा असं वाटत की जो प्रतिसाद प्रत्येक नोड वरून प्रत्येक शहरातून लिनाताईंना मिळाला तो न सांगण्याजोगा आहे म्हणजे एवढी अपेक्षा व्यक्त केली नव्हती पण त्यापेक्षा भरभरून लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे ही आमच्यासाठी जमिनीची बाजू आहे आणि खरोखर त्या गोष्टीला आम्ही आश्वासित राहू लोकांची जी अपेक्षा आहे त्याला आश्वासित राहू यात काही शंका नाही पण मध्यंतरीच्या काळात बऱ्याचशा अफवा पसरवल्या गेल्या महाविकास आघाडीच्या बाबतीत पसरवल्या गेल्या आणि काही लोकांचं म्हणणं होतं की यांचा यांना सपोर्ट आहे त्यांचा त्यांना सपोर्ट आहे पण सपो तसं काही यंत नसून आजच उद्धव साहेबांनी कर्जमध्ये सभा झाली त्या अनुषंगाने आपल्याला बोलतीलच त्यावर त्यांनी कट स्पष्ट दिलेला की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार ह्या आहेत आणि त्या अनुषंगाने ती जी संदिग्धता लोकांमध्ये पसरवली जात होती त्याचं निराकरण झालेलं आहे तसेच निवडणूक आयुक्त महाराष्ट्र यांनीही तसं शेतकरी कामगार पक्षांच्या उमेदवारांना तशा प्रकारचं लेटर दिलेलं आहे आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आपण आपल्या पॅम्पलेट आप वरना आपण आपल्या जाहिरातींवर महाविकास आघाडीचे जे उद्धव साहेबांचे फोटो आहेत ते काढावे आणि ते वापरू नये असं स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामुळे तो संभ्रमाचा भाग निघालेला आहे आणि जो प्रतिसाद मिळाला आहे हा वोट मध्ये कन्व्हर्ट होईल यात शंभर टक्के आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि असं होईलच आणि तेवीस तारखेच्या निकालावर आपल्याला सगळ्यांना परत पत्रकार परिषद घ्यावी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो <laughs> खर तर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे हे मी नक्कीच माझ्या सोबत समजते त्या पक्षातही मला सांभाळे झाले होते आणि मला उमेदवारी मिळाली म्हणून त्याचे मी प्रयत्न केले नव्हते तरी उमेदवारी मला समोर आलेली आहे त्याच्यामुळे साहेबांचे मनापासून आभार मानते आणि आपला जो उद्देश आहे आपला जो विजन आहे त्याचा मंगेशजींनी वाचून दाखवलेला आहे आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता कराचा दुसरा पाणी प्रश्न आरोग्य व्यवस्था प्रदूषण त्याचप्रमाणे शिक्षण व्यवस्था ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलो आहोत आणि आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसं काम करणार आहोत रस्ते होणार आहोत कुठल्या पद्धतीने आहोत काय असेल तर आम्ही सर्वांचा अभ्यास करून आहोत आमचा फक्त उद्देश एकच आहे विकास विकास आणि विकास तारखेला विजयाची मशाल नक्कीच पेटेल नक्कीच पेटेल शंभर टक्के भेटेल प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांच्या जागा एअरपोर्ट बळकावल्या होत्या त्यांना सुखीचे आश्वासन दिले होते की तुम्हाला दादा दिल्यानंतर त्याचं सोय सुद्धा तुम्हाला देऊ तर ता आतापर्यंत त्याला प्रदर्शन दिलेलं नाहीये कुठे सोय त्यांना दिलेली नाहीये हे प्रश्न आम्ही मार्गी लावू त्याचप्रमाणे गरजे पोटी जी घरं आहेत त्या अजूनपर्यंत आमदार प्रशांत ठाकूर स्वतः ते आगरी असताना सुद्धा आगरी बांधवांची त्यांना समस्या कळलेली नाहीये आणि ते घरं नियमित केलेले नाहीये तरी घरी आम्ही नेहमीच करण्याचा प्रयत्न करू त्यांनी जे लोकांना झुलून ठेवलेलं आहे टर्म्स कंडिशन्स कंडिशन लावू पोस्ट रेग्युलेशन लावू त्याचं आपण कमी करून सुटू करून इराण पत्र काढून घेऊ आणि हे सर्व गोष्टी मार्गी लावू काही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेला शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली परंतु बाळाराम पुम पाटलाय आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला जनतेमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला मग हा संभ्रम दूर करण्यासाठी उद्धव साहेबांनी पनवेल मध्ये पनवेल मध्ये सभा हे तर आयोजन होत पण आम्ही पंधरा दिवस असल्या खूप कमी वेळ होता आमच्याकडे त्या कमी त्या कारणाने प्रचार करण्यात टाळण्यात आलेली होती तरी पण नितीन बनवणे सर येऊन गेले तरी सभाही घेतली आहे आणि है प्रश्न बाराम पाठी तुम्हाला सर्वांनाच माहिती कशा प्रकारे महाविकास आघाडी मध्ये असतानाच उरण अलिबाग सांगोला ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा स्टँड उद्धव साहेबांना घ्यावा लागला आणि मला आहे त्याआधी सरांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की शिवसेनेतर्फे मोठी सभा का झाली नाही आजच्या कर्जतच्या सभेमध्ये सन्मान्य उद्धव साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला की लिंगाताईंना मानलं पाहिजे की मी शेवटच्या क्षणी उमेदवारी देऊन सुद्धा ज्या पद्धतीने जे प्रचार करतायत त्यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे तर आज शिवसेना पक्षाचे जे सर्वोच्च नेते आहेत ते एका जाहीर व्यासपीठावर आपला उल्लेख करतात यावरून सिद्ध होते की आपण त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार पक्ष आपल्या पाठीशी पण आहे इथं जे महाविकास आघाडीची समीकरण बिघडली त्यामध्ये महाविकास आघाडीचे तीन प्रमुख पक्ष आहेत राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या सिंबॉलपैकी एक सिंबॉल आपल्याकडे आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण जो दावा सांगतोय जनतेसमोर जो जातोय तो महाविकास आघाडीचा खऱ्या उमेदवार म्हणून जनतेपर्यंत जातोय आपण प्रश्न विचारला की या पक्षांचे नेते हे तुमच्या सोबत नाही पण काही ठिकाणी ने नेता का नाही त्याची कारण ताईंनी आपल्यासमोर सांगितलीच आहे परंतु विचारधारेला मानणार एक मतदार वर्ग असतो आज पवार साहेबांना मानणारा जो मतदार वर्ग आहे तो ते सिंगॉल बघतो किंवा ते सिंगॉल राज्यात कोणासोबत आहे त्याचा विचार करतो आज महाविकास आघाडीचं समीकरण म्हटलं तर मशाल तुतारी आणि पंजाब या तिघांपैकी एक जो असेल त्यालाच महाविकास आघाडीचा मतदार मतदान करणार आहे स्थानिक लेवलला ता काही घडामोडी दे हो नेते जरी इकडे तिकडे झाले तरी मतदार हा महाविकास आघाडी सोबत आहे महाविकास आघाडीचं चिन्हही आपल्यासोबत आहे त्यामुळे ताईंचा विजय हा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून निश्चित आहे शिवसेनेचे नेते संजय पत्रकार परिषदेत म्हटले की आणि अलिबागला दिले म्हटलं नव्हतं त्यांनी त्यावेळेस वाटाघाटी चालू होत्या म्हणजे क्वेश्चन मार्क होता ती चार तारखेची तीन वाजेपर्यंतची जी वेळ होती ती चर्चेची वेळ होती आणि चर्चे अगदी जे थांबलं ते कायम झालं म्हणजे संजय राऊत साहेब खोटं बोलले असा त्याचा अर्थ होत नाही ना राऊत साहेबांचा आदेश सर्व मान्य आहे जर ही जागा शेकापला सोडली असती तर ज्यांनी एबी फॉर्म दिला त्यांनी मागा घ्यायला उभे असतील पण असा कुठलाही आदेश पक्षातर्फे आपल्याला आलेला नाही पक्षाचे नेते आपल्या पाठीशी ठामपणे आणि आज तर या सर्व गोष्टींना उद्धव साहेब जेव्हा स्टेजवरून आपल्या मागण्यांचं समर्थन करतात पटवेलकरांचा जो जवळचा प्रश्न आहे मालमत्ता कर त्या मालमत्ता करावर आश्वस्त करतात म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मा, माजी मुख्यमंत्री मालमत्ता कराच्या मुद्द्यावर जनतेला संबोधित करतात यावर पक्ष प्रमुख आपल्या सोबत आहे त्यामुळं इथं उमेदवार शेकाप आहे का अजून कोण आहे हा आमच्या दृष्टीने विराम लागलेला आहे आपण आपली लाईन कोणाला घेऊन जातोय महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपण पूर्ण ताकदीने मतदारांपर्यंत पोहोचलो आहोत विजयाची जी समीकरण आपण सगळ्यांनी सांगितली की शहरी भागातील मतदार आणि त्या मतदारांमध्ये असलेले विविध समाज घटक आज गेली पंधरा वर्ष कॉलनी परिसरामध्ये काम करत असताना या सगळ्या घटकांचा आपल्याशी संपर्क आलेला आहे आमच्याशी त्यांचं एक बॉन्डिंग क्रिएट झालेलं आहे त्या बॉन्डिंगच्या माध्यमातून आपल्यातलाच एक व्यक्ती हा आमदार म्हणून पुढे जातोय ही भावना कुठेतरी कॉलिंगला मतदारांना भावते आणि त्या भावनेतच जो मतदार आहे आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे ग्रामीण भागाचा ही काही पंधरा वर्षात फार विकास झालेला नाहीये म्हणजे जे समीकरण म्हटलं जातात की लिहिला तयार स्थानिक उमेदवार नाही त्यामुळे ग्रामीणचं मतदार होणार नाही ही चुकीची भावना आहे आज ग्रामीण ही शिवसेना पक्षाचे अधिकृत पदाधिकारी आहेत बाळासाहेबांना मानणारे कट्टर शिवसैनिक आहेत जे मशाल या चिन्हाशिवाय इतर कोणताही विचार करू शकत नाही आणि पक्षाचे कार्यकर्ते सोडले इतर एक न्यूट्रल मतदार असतो जो मुद्द्यांना धोरण किंवा समस्यांना बघून मतदान करतो तर आज ग्रामीण भागाचा परिस्थिती फार वाईट आहे अजूनही तिथे रस्ते नाही ड्रेनेजच्या सुविधा नाही आणि गरजेकोटी घरातचा प्रश्न सरकार आलीच गेली तरी सुद्धा सुटलेला नाहीये मग आज तो ग्रामीण मतदार एक आश्वासक चेहरा म्हणूनही आपल्याकडे बघतोय तर या सगळ्या समीकरणांमध्ये मतांचं विभाजन जरी झालं तरी आमच्या समीकरणानुसार आपण ट्रायपर असून येत्या तेवीस तारखेला विजय हा आपलाच आहे या भावनेने आम्ही काम करत आहोत